मुरबाड तालुक्यातील सामाजिक युवा कार्यकर्ते आणि विविध उपक्रमामध्ये हिरिरीने सहभाग असणारे नरेश म्हाडसे यांची नुकतंच संभाजी ब्रिगेडच्या मुरबाड तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. मुरबाड तालुक्यातील युवा नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक प्रकारच्या क्रिकेटच्या सामन्यांचे ते नेहमीच समालोचन करत असतात. संभाजी ब्रिगेड मुरबाड तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांनी अनेकांच्या अभिनंदनाचा स्वीकार केला आहे. भविष्यामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अधिक सामाजिक उपक्रम राबवण्याचा माझा मानस असल्याचे त्यांनी KTV NEWSला सांगितले. तसेच विविध क्षेत्रातील अनेक कार्यक्रम, उपक्रम, गुणवंतांचा सत्कार, विद्यार्थ्यांचा सत्कार भविष्यात लावणार असल्याचे त्यांनी सांगितले. अनेक मोठमोठ्या व्यक्तींच्या ते भेटी घेत असतात. आपल्या वाढदिवसानिमित्त ते अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यक्रमांचे, उपक्रमांचे आयोजन करत असतात. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रांमध्ये ते नेहमीच उपक्रम राबवण्यामध्ये अग्रेसर असतात. भरत दळवी, युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने संभाजी ब्रिगेड मुरबाड तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V News, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.